श्री स्वामी समर्थ. तुमच्या घरी तुळशीला मंजिरी आल्या असतील तर हा उपाय करून बघा, तुमच्यावर लक्ष्मीची सदैव कृपा राहील. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला खूप खूप शुभ मानलं जातं. तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मीचा वास असल्याचे मानले जाते. वास्तुशास्त्रातही तुळशीला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात तुळशीचे रोप लावल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तुळशीच्या रोपाला मंजिरी आल्याचे तुम्ही अनेकदा पाहिलं असेल. जेव्हा तुळशीमधून मंजिरी बाहेर पडतात तेव्हा तुळशीला दुःख होतं असं मानलं जातं की. पण आज आम्ही मी तुम्हाला काही सोपे उपाय सांगणार आहोत, ज्याचा अवलंब केल्यानं मंजिरीमुळे तुम्हाला संपत्ती आणि समृद्धी मिळेल. सोबतच तुळशीचे रोप हिरवगार राहील. तुळशीच्या मंजिरीचे उपाय. महादेवाला अर्पण करा. हिंदू धर्म ग्रंथानुसार आणि पुराणामध्ये असे म्हटले आहे की भगवान शिव आणि त्याचा पुत्र गणेश यांना तुळशीची पाने अर्पण करणे निषिद्ध आहे. परंतु आपण शंकराला मंजिरी अर्पण करू शकतो. मंजिरीच्या तुळशीच्या मंजिरी अर्पण केल्यानं तुम्हाला कौटुंबिक सुखाचा लाभ मिळेल. एखाद्या व्यक्तीच्या जीवनात प्रेमाची कमतरता असेल किंवा वैवाहिक जीवनात अडथळे असतील तर अशा व्यक्तीने दुधात मंजिरी मिसळून शिवाला अर्पण अभिषेक करावा. तसेच गंगाजलात मंजिरी मिसळून ठेवा. तुळशीच्या मंजिरी घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी फायदेशीर आहेत. म्हणूनच कोणत्याही शुभ दिवशी गंगेच्या पाण्यात मंजिरी मिसळा आणि आठवड्यातून दोन दिवस घरात शिंपडा. असे केल्याने तुमच्या घरातून नकारात्मक ऊर्जा मिळून जाईल. तुमच्या घरात गंगाजल नसेल तर इतर पा स्वच्छ पाणी घेऊन टाकलं तरी चालेल. लाल कपड्यात मंजिरी ठेवा. लाल कपड्यात तुळशीच्या मंजिरी बांधून घरा पैसे आणणाऱ्या ठिकाणी ठेवा. असे केल्याने तुमच्या घरात देवी लक्ष्मी वास करते आणि तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. शुक्रवारी देवी लक्ष्मीला मंज मंजिरी अर्पण करा. जर तुम्ही शुक्रवारी देवी लक्ष्मीच्या चरणी मंजिरी तुळशीच्या मंजिरी अर्पण केल्या तर देवी लक्ष्मी सर्व मनोकामना लवकरच पूर्ण करते असे मानले जाते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की आपल्या घरातील तुळशीला जी मंजिरी येते तिचा आपण कसा उपयोग करायचा, कसा उपाय करायचा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर शेअर करा आणि तसेच चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करून सोबत बेल बटन क्लिक करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. तसेच व्हिडिओ बघितला धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.